आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. काँग्रेसने तुमच्या घराण्याला एवढी पदे देऊन सुद्धा अन्याय झाला असं म्हणत असाल तर तसा अन्याय माझ्यावरही व्हावा, अशी टीका काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी जयश्री मदन पाटील यांच्यावर सांगलीत पत्रकारांशी बोलताना केली. जयश्री पाटील या भाजपामध्ये का गेल्या हे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट सांगितले आहे. त्यामुळे आता वसंतदादा बँकेतील ठेवीदारांच्या ठेवी परत मिळण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि जयश्री पाटील यांनी प्रयत्न करावेत असे आवाहनही पृथ्वीराज पाटील यांनी केले आहे. जयश्री पाटील यांच्या भाजपामध्ये जाण्याने काँग्रेसवर काहीही परिणाम होणार नाही, कारण विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस विरोधात लढल्या आणि त्यांच्या गटाने काँग्रेसविरोधीच काम केले आहे. त्यामुळे त्यांच्या जाण्याने काँग्रेसला कोणताही फरक पडणार नाही असेही पृथ्वीराज पाटील यांनी स्पष्ट केले. भाजपाकडून सातत्याने पक्षात येण्याबाबत ऑफर सर्वांनाच दिल्या जात आहेत, मात्र मी त्यांच्या ऑफरबाबत कसलाही प्रतिसाद दिला नाही. मी काँग्रेसमध्येच आहे आणि राहणार असेही पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. जयश्री वहिनी पाटील त्यांच्यासोबत जे काँग्रेस नगरसेवक, माजी नगरसेवक किंवा पदाधिकारी भाजपमध्ये गेले असतील तर त्यांच्यावर कारवाईबाबत नेते विश्वजित कदम यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल असेही पृथ्वीराज पाटील यांनी स्पष्ट केले. जयश्री पाटील यांना काँग्रेसच्या पॅनलमधून जिल्हा बँकेचे उपाध्यक्षपद देण्यात आले होते. त्यामुळेच आता त्यांच्या जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदाबाबत नेते विश्वजित कदम निर्णय घेतील असेही पृथ्वीराज पाटील यांनी स्पष्ट केले.
असा अन्याय आमच्यावर देखील व्हावा, म्हणजे त्यांचं म्हणणं जे आहे की काँग्रेस पक्षाने अन्याय केला, खरं म्हणजे हे थोडंसं असं वाक्य आहे की म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता मलाही आमदार खासदार होण्याची इच्छा आहे, अनेकांना असते. तर आता ज्या घराण्यामध्ये ते आहेत, काम करतायत, त्या घराण्याला आतापर्यंत चार वेळा मुख्यमंत्रिपद, केंद्रीय मंत्रिपद असेल, खासदार, आमदार, विधान परिषदेचे सदस्यत्व असेल, महानगरपालिकेचे सत्ता अनेक वर्ष असेल, निरनिराळ्या सहकारी संस्थावर जिल्ह्यातल्या राज्यातल्या प्रतिनिधित्व असेल, हे सर्व दिलेलं आहे ना काँग्रेस पक्षाने. त्यामुळं आम्हाला असा अन्याय आवडेल, आमच्यावर असा अन्याय झालेला.